माझे नाव Hirkani विनोद Devkar, इयत्ता 5वी, शाळा Mount Saint Anne's High School, Talegaon Dabhade. मी ज्या विषयावर बोलणार आहे तो विषय आहे वैश्विक नेता. स्वातंत्र्यवीर होने की जितने भी शर्तें गिनवाई है, उन सभी शर्तों को मिट्टी में गूंदकर यदि किसी एक व्यक्ति की प्रतिमा बनाई जाए तो उस प्रतिमा का नाम होगा विनायक दामोदर सावरकर, स्वातंत्र्यवीर सावरकर. चाफेकर बंधूंच्या बलिदानानंतर घरातच दुर्गा मातेसमोर अजन्म शत्रूला मारता मारता मरे तो झुंजून अशी प्रतिज्ञा करणाऱ्या या भूमिपुत्राने भारताचे नाव आंतरराष्ट्रीय राजकारणात उंचावले. नवे नवे त्यांनी इंग्रज सरकाराला पुऱ्या विश्वासमोर भर कोर्टात माफी मागण्यास भाग पाडले. लहानपणापासूनच देशभक्तीचं बाळकडू लाभलेल्या सावरकर कुटुंबियांनी देशासाठी केलेला त्याग खूप मोठा आहे. इंग्रजांना वठणीवर आणण्यासाठी सशस्त्र क्रांतीची गरज ओळखून शस्त्रे गोळा करण्यापासून परदेशी जाऊन बॉम्ब बनवण्याची प्रक्रिया शिकून घेऊन तयार करून भारतात पाठवणे हे केवढे धाडसाचे काम. रशिया, जर्मनी ह्यांसारख्या देशांची मदत घेऊन सशस्त्र पाठिंबा मिळवण्यासाठी सुभाषबाबूंच्या आझाद हिंद सेनेसमवेत ध्येयप्राप्तीसाठी असलेल्या शत्रूची कमकुवत बाजू माहिती असलेल्या तात्यारावांचा इंग्रज सरकारला किती धाक होता हे वेगळं सांगायला नकोच. सक्रिय सहभाग असलेल्या भाषणाने व लेखनाने परोक्षरित्या इंग्रजांविरुद्ध सेनेत भरती होणारा युवा वर्ग असो वा त्यांनी लिहिलेल्या 1857च्या स्वातंत्र्य समरांची तात्कालीन 17 भाषांतरे असो, सावरकरांचा श्वासोच्छ्वास देशकार्यासाठी वाहिलेला होता. अंदमानातही कोल्हू फिरवून तेल काढण्याची कठोरतम शिक्षा भोगत स्वातंत्र्यासाठीच्या वाटाघाटीमध्ये सक्रिय राहत. कैद्यांना साक्षरतेचा वसा देऊन हिंदू संघटन करत. त्यांची दूरदृष्टी छोट्या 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 गोष्टीमधून दिसून येत. हिंदुस्थान अखंड राहावा म्हणून त्यांनी केलेले प्रयत्न, त्यांनी त्यांच्या लेखणीच्या माध्यमातून केलेले समाज प्रबोधन आणि देशभक्ती कार्य, महाविद्यालयीन स्तरावर त्यांनी केलेले युवा संघटन उल्लेखनीय आहे. ते एक स्वातंत्र्य सैनिक नव्हे तर एक उत्तम साहित्यिक सुद्धा होते. समग्र सावरकर वाङ्मय, ज्यात काळे पाणी माझी जन्मठेप, मोपल्यांचे बंड, गौतमिक हिंदुत्व, आत्मचरित्राचा अनुवेद अशा अनेक पुस्तकांचा समावेश होतो. त्यांनी आपल्या लेखणीच्या माध्यमातून इंग्रज सरकारावर घणाघाती टीका केलीच, पण त्याचबरोबर त्यांनी देशभक्ती आणि देशवासियांना एकत्र आणण्याचे काम आपल्या लेखणीच्या माध्यमातून केले. कवी मनमोहन कविता सादर करताना असे म्हणतात, विश्वात आहेत विख्यात दोन, विश्वात आहेत विख्यात दोन, जे गेले आईसाठी त्या सागरास ओलांडून, त्या हनुमंतानंतर आहे ह्या विनायकाचा मान, त्या हनुमंतानंतर आहे ह्या विनायकाचा मान. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.